नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. भाजपाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री राजेश टोपे यांना शिवीगाळ केल्याची कथित ऑडियो क्लिप व्हायरल झाली. भाजपाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी या कथित ऑडियो क्लिपवर स्पष्टीकरण दिले.
माझ्या बंगल्यावर 6 तास मीटिंग झाली आणि आम्ही बिनविरोध निवडणूक केली आणि निवडणूक होऊन आता 15 दिवस झाले. ही क्लिप माझी नाही, ही क्लिप खोटी आहे. 100% माझं आणि त्यांचं काही बोलणं झालेलं नाही.
पण टोपे साहेबांना याबाबतीत ज्या शिव्या दिलेल्या आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षपदी निवड समितीत जर निवड नाही झाली म्हणून
तुम्ही 100 वेळा विचारले तरी उत्तर हेच आहे की बँकेची निवडणूक झाली, बिनविरोध झाली, बैठकीमध्ये काही चर्चा झाली, व्हिडिओ जे काही क्लिप तुम्ही म्हणताय ती खरी नाहीये.
पण याची फॉरेन्सिक टेस्टची चौकशी करण्याची
100% खोटी आहे. 100% 100% खोटी.
फॉरेन्सिक टेस्टची.
ते मी आता पाहिलंय, कायदेशीर काय सल्ला घेऊन वकिलाशी बोलून मी ठरवल काय करायचं. राजकारणामध्ये दिलेले शब्द पाळले पाहिजे आणि दगा फटका केला नाही पाहिजे.
मग हे ऑडिओ
आणि
राजेश टोपेने दिलेला शब्द पाळला नाही.
त्यांनी जावा ना कोर्टात, काही असेल खरी तर जावा, दूध का दूध पाणी का पाणी.
ऑडियो क्लिप ऑडियो क्लिप तुमचीच आहे का? तुम्ही एकीकडे
त्यांनी दूध का दूध पाणी का पाणी जाऊ द्या ना कोर्टात.
ऑडियो क्लिप जरी खरी खोटी असली तरी त्याच्यात जो चर्चा चालली तसं घडलंय का तुम्ही?
माझी त्यांची चर्चा फोनवर झालेली नाही, बैठकीत चर्चा झाली.
ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने टोपे साहेबांनी ट्विट केलंय तर त्याकडे आपण कसं
त्यांना विचारा ना तुम्ही, माझं मत सांगितलं मी.
त्याची चौकशी करा अशी मागणी करणार आहेत का?
चला. ही क्लिप माझी नाही, हे 100% खोटं आहे. माझं आणि त्यांचा कुठलाही फोनवर संभाषण झालेलं नाही. मी अजून पाहिली बी नाही टीव्हीवर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.